एवढं मोठं जर आपलं देशाला नाही, माझा सभागृहाचे नेतेच मांडणार आहे, त्याच्यामुळे अडचण नाही.
तिलाच करायला पाहिजे होतं. अरे बसा ना.
सभा नेते मांडणार
सभापती महोदय,
आहे माझं.
धन्यवाद आपल्याला. काल पाकिस्तान व दुबई येथे पार पडलेल्या I C C champion करंडक दोन हजार पंचवीस स्पर्धेत भारतीय क्रिकेट संघाने अजिंक्यपद पटकावलं, त्याबद्दल सभागृहाच्या वतीने भारतीय क्रिकेट संघाचं अभिनंदन करण्याचा प्रस्ताव मी मांडतो. पाकिस्तान व दुबई येथे पार पडलेल्या I C C champion करंडक क्रिकेट स्पर्धेत विश्वविजेता ठरल्याबद्दल भारतीय क्रिकेट संघाचं हे सभागृह मनापासून अभिनंदन करते आहे. नवव्या I C C champion करंडक क्रिकेट स्पर्धेत श्री रोहित शर्मा यांच्या नेतृत्वाखाली भारतीय क्रिकेट संघाने दैदिप्यमान असं यश संपादन करून स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं. हे आपल्या सगळ्यांसाठी, भारतवासियांसाठी गौरवास्पद आणि अभिमानास्पद आहे. I C C champion करंडक स्पर्धेत स्पर्धेतील भारताने मिळवलेले तिसरं अजिंक्यपद असून असे करणारा भारत हा एकमेव देश आहे. तब्बल बारा वर्षाच्या प्रतीक्षेनंतर काल दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी या करंडकाला गवसणी घालण्याची कामगिरी भारतीय संघाने केली आहे. कोट्यावधी भारतीयांच्या मनातली इच्छा पूर्ण करून विजयाचं धुलिवंदन साजरं केलं आहे. संघाचे प्रशिक्षक गौतम गौतम गंभीर यांच्याबरोबरच कर्णधार रोहित शर्मा, विराट कोहली, शुभम गिल, श्रेयस अय्यर, अक्षर पटेल, के एल राहुल, रवींद्र जडेजा, हार्दिक पांड्या, मोहम्मद शमी, कुलदीप यादव, वरुण चक्रवर्ती आदी भारतीय संघातील सर्वच खेळाडूंनी केलेल्या दिमागदार कामगिरीचं भरभरून कौतुक करावं असा अत्यंत सुखद आणि स्फूर्तिदायक क्षण आहे. या स्पर्धेत भारतीय संघाने एकही सामना, या पूर्ण सिरीजमध्ये एकही सामना हरला नाही, सगळे सामने आपण जिंकलो. अजय म्हणजे एकही सामना न गमावता अजिंक्य राहण्याचा पराक्रम केलेला आहे. टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेचं विश्वविजेतेपद प्राप्त केल्यानंतर केवळ आठ महिन्यांच्या अंतराने सलग दुसरी आंतरराष्ट्रीय स्पर्धा जिंकण्याची किमया भारतीय क्रिकेट संघाने साधली आहे. देशाच्या क्रीडा क्षेत्रात नवं युग आल्याचे हे प्रतीक आहे आणि म्हणून भारतीय संघातील सर्व क्रिकेटपटूंचं तसेच प्रशिक्षक, मार्गदर्शक, खेळाडूंचं कुटुंब खेळाडूंचे कुटुंबीय, पाठीराखे, त्यांचे लाखो चाहते या सगळ्यांचं मी या सभागृहाच्या वतीने अभिनंदन करतो. त्यांना भविष्यातही अशीच उज्ज्वल कामगिरी करण्याच्या शुभेच्छा देतो. खरं म्हणजे एक टीम म्हणून काम केल्यानंतर असे विजय, दैदिप्यमान विजय प्राप्त होतात. जसं आताच झालेली विधानसभेची निवडणूक टीम म्हणून आम्ही काम केलं आणि लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं. दैदिप्यमान दैदिप्यमान विजय मिळाला. त्यामुळे एव अरे अंबादास बसा ना, काय यार, अरे था ना, बोला ना. हा, आणि म्हणून मी काय त्याच्यात जात नाहीये. तुम्ही हा सगळ्यांनी हा, आणि काल कोणी काय काय म्हणत होतं तिकडे, कोण दुबईला कशाला गेले मॅच बघायला, ते जाऊ दे, त्याच्यात मी जात नाही. परंतु शेवटी जाता जाता एकच सांगतो, किसी के जीत पे मत मचाओ बवंडर, साफ मन से स्वीकार करो, जो जीता वही सिकंदर.